मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय. जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण. नगद नारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आदरणीय दादांना विनंती आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करावं. मी दादांना विनंती करतो, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करावं. पूजनासाठीचा पुष्पहार वरती द्यायचा आहे. छत्रपती शिवरायांचा पूजनासाठीचा पुष्पहार वरती द्यायचा आहे. आपण महाराजांची शुभगर्जना घेत आहोत. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज पाहिजे तसा येत नाही सगळ्यांचा, विकू देऊ नका. राष्ट्रमाता जिजाऊ की. जोरदार टाळ्यांनी आपण या बैठकीची सुरुवात करूया. श्री क्षेत्र नारायणगड संस्थांवर 900 एकरमध्ये होणाऱ्या या ऐतिहासिक सभेचं नियोजन करण्यासाठीची ही बैठक, नियोजन बैठक नारायणगडावरती आज पार पडते आणि दादा आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आले. पलीकडे जी मंडळी आहेत त्यांना विनंती, आपण पुढे येऊन बसा. इथे मीडियाचे बांधव उभा राहणार आहेत. थोडीशी जागा आपण मीडियाच्या बांधवांना या बाजूला देऊया. आणि पत्रकार बांधवांसाठी फक्त जे मान्यवर मीडियाचे प्रतिनिधी आहेत त्यांना येथे बसण्यासाठी व्यवस्था आपण केलेली आहे. बाकीचे आपले जे समाज बांधव आहेत ते सगळेजण खाली बसतील. आणि कृपया आता कुणीही या ठिकाणी दादांना आता सध्या कुणी निवेदन सत्कारासाठी कुणी आग्रह करू नका, आपल्याला विनंती आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना दादांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मीडिया.